स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई दोन हजार चोवीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाचं update आलेलं आहे. त्या संदर्भात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आजचंच हे update आहे, अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसचं हे update आहे, म्हणजे आजचंच हे update आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीची जाहिरात कधी येणार आहे, तर इथं स्पष्टपणे तुम्ही दिनांक बघू शकता, एक तीन दोन हजार चोवीस रोजी आपल्याला पेपरमध्ये वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली बघण्यासाठी भेटेल. आणि त्या पुढून ते ठीक आहे, एक तारखेच्या पुढे तीन ते चार दिवसामध्ये लगेच ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं update असणार आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती या आपल्याला पत्रकामध्ये बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला समजून आलं आपल्याला वर्तमानपत्रामध्ये एक तारखेला जाहिरात प्रसिद्ध होणार आहे अशा प्रकारचं इथं सांगण्यात आलेलं आहे. ही आपल्याला अशा प्रकारची माहिती भेटलेली आहे. अजून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे बघा आपल्याला यामध्ये आता कोणकोणत्या विभागामध्ये आपल्याला जाहिरात बघण्यासाठी भेटणार आहे ते विभाग दिले. इथं बृहमुंबई, ठाणे, त्यानंतर इथं आपल्याला पुणे झालं, सोलापूर, त्यानंतर लोहमार्ग मुंबई. ठीक आहे, आपल्याला रेल्वे भरतीसुद्धा आपल्याला रेल्वे जे police असतात, ठीक आहे, लोहमार्ग मुंबई, ठीक आहे, तर त्या ठिकाणी जे पोलिसाचं कार्य असतं त्यामध्ये सुद्धा आपल्याला भरती बघण्यासाठी भेटणार आहे. चालकाची सुद्धा ही भरती असणार आहे. पोलीस शिपाई जिल्ह्यानुसार आपल्याला जिल्हा पोलीस शिपाई, ठीक आहे, त्यानंतर शहरामध्ये पोलीस शिपाई आणि त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला पोलीस चालक शिपाई, ठीक आहे, तर हे सर्व पदे भरले जाणार आहे. बॅट्समनची सुद्धा आपल्याला जे ढोल पथकची बॅच असते, ठीक आहे, ती तुम्ही जॉईन केली असेल तर त्या संदर्भात जे पण पदं असतात ते सुद्धा भरली जाणार आहे. अशा प्रकारचे update आलेले आहे. आणि जेल पोलीसची सुद्धा इथं जे पण पदे ते भरली जाणार आहे आणि संपूर्ण जाहिरात एक तारखेला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे हे update भेटलेलं आहे. तर पोलीस भरती दोन हजार चोवीस विषयी हे खूपच महत्त्वाचं update असणार आहे. तुमच्या मित्रांसोबत हे जे हा व्हिडिओ आहे त्याची लिंक शेअर करा आणि हे जे पी डी एफ आहे ना तर सविस्तर माहिती त्यासाठी आपण काय केलंय, एक WhatsApp Group तयार केलेला आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी एक टेलिग्राम ग्रुप आणि WhatsApp Group तयार केला आहे आपल्या Y B D academy या टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि पोलीस भरती दोन हजार चोवीसची तुम्हाला तयारी करायची असेल त्यासाठी आपण प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट महत्त्वाच्या नोट्स काढायला सुरुवात केलेली आहे. या सर्व नोट्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या WhatsApp ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन घ्या, तिथे सर्व तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं अतिशय महत्त्वाचं हे update असणार आहे. एक मार्चला तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात पेपरमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे आणि तिथून पुढे लगेच दोन ते तीन दिवसामध्ये ऑनलाईन अर्ज देखील सुरू होऊन जातील. अशा प्रकारचं हे अतिशय महत्त्वाचं update असणार आहे. तर या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे update भेटून जाणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.